नमस्कार, <clears throat> मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला माहिती मिळेल आणि त्याच्यातच तुमचं हित आहे, हे मात्र विसरू नका. प्रत्येकानं हा व्हिडिओ जरूर ऐका आणि व्हिडिओतील ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पटतील ते तो तुम्ही करा, ह्यातच तुमचं मोठं हित आहे. आणि आता महाराष्ट्राच्या रिक्षा टॅक्सी चालकांना एक आनंदाची बातमी आहे. धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळ हे रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी तेरा योजना राबवून त्यांना न्याय देणार आहे, हे कुणीही विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐका. जो रिक्षा चालक हे व्हिडिओ ऐकेल much vale mokashi यूट्यूबचे, त्याला सत्य माहिती कळेल आणि त्यातूनच त्याला प्रगती करता येईल, हे मात्र कुणीही विसरू नका. म्हणून much vale mokashi यूट्यूब हे चॅनल सबस्क्राईब करा, हे मात्र लक्षात ठेवा. तर लवकरच आता ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पन्नास करोड रुपये मिळालेले आहेत. जागाही आता मुख्य कार्यालयाची मुंबईत जागाही निश्चित झालेली आहे आणि आम्ही शासनाकडे सतत पाठपुरावा केलेला होता, ह्या संस्थेची नोंदणी होणं फार गरजेची आहे आणि आता त्याची नोंदणीही झालेली आहे, हे विसरू नका. कुणीही कुणीही रिक्षावाल्यांनी विसरू नका. हे असं होतं का तसं होतं का सोडून द्या. गुरु बोलतोय, ह्याव बोलतोय, त्याव बोलतोय, विषय सोडून द्या सगळे. आणि तुम्हाला जर तुमची प्रगती करायची असेल एकाच नेटवरती यायचं आहे ऑनलाईन पद्धतीनं, हे मात्र कुणीही विसरू नका. तर आता त्या मंडळाची प्रशासकीय बैठक ही लवकरच दोन चार दिवसातच लागणार आहे आणि मग काम करण्याची पद्धत त्या बैठकीत काही अजेंडे निर्माण होतील, अजेंडे शिक्कामोर्तब होईल आणि मग त्या मंडळाचं काम हे लवकरात लवकर चालू होईल, हे कुणीही विसरू नका. रिक्षा टॅक्सी चालकांनो, तुम्हाला सगळे गंडवणारे आहेत, तुमच्या वर्गण्या खाणारे आहेत, तुम्हाला पाक आम्ही आर टी ओचं काम करून देतो. अरे आर टी ओची कामं तर ऑनलाईन फुकटच होतात, तुमच्याकडे मोबाईल आहेत. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुम्ही स्वतःचं काम तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता, तुमचे दहा पैसेसुद्धा कामात जाणार नाहीत. पण तुम्ही हे ऐकलं आणि केलं तरच तुमचं ही आहे, नाहीतर सगळी तुम्हाला लुबाडून खाणार, हे कधीच कुणी विसरू नका. सत्य हेच आहे. लवकरच ह्या मंडळाची बैठक अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या दिवशी लागेल आणि कार्य त्याच्यात शिक्कामोर्तब होईल. मंडळाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि पहिल्या टप्प्यात परवानाधारकांना मेंबरशिप हे व्हावं लागणार आहे आणि जे मेंबर होतील त्यांनाच ते मिळणार, त्यांनाच ते फायदे मिळणार. तुमची साठ वर्ष पूर्ण झालेल्यांना दोन तीन हजार रुपये महिन्याला पेन्शन बी मिळणार.
तुम्हाला काय वैद्यकीय सेवा मिळणार त्याच्यापासून, तुमच्या मुलांच्या लग्नाला थोडीफार काहीतरी मदत मिळणार. म्हणजे अशा ह्या योजनेतून तुम्हाला न्याय मिळेल आणि तुम्हाला एक हक्काचं व्यासपीठ हे तयार होईल, हे मात्र कुणीही विसरू नका. नुसतं बोलणं वेगळं असतं हो, मुख्यमंत्र्याचा फोटो लावायचा आणि काय बोलत राहायचं. प्रॅक्टिकली काम कसं होतं आणि काय आता करावं लागणार आहे हे तुम्ही कोणी विसरू नका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐका, जो ऐकेल त्याचाच फायदा होईल. नाही काय होतंय काय होतंय, आमचा गुरु आहे आणि गुरु आम्ही बघून घेऊन आमचं असं होतं, तो तिथंच राहिला म्हणून समजायचं. हे स्पर्धेचं युग आहे आणि लवकरच ही तुम्हाला आनंदाची बातमी अगदी थोड्या दिवसातच कल्याणकारी मंडळाची, धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळ रिक्षा टॅक्सी चालकांचं आहे, हे प्रशासनाचं आहे, कुठली खाजगी संस्था नाही काय सुद्धा. आणि त्याची नोंदणीसुद्धा झालेली आहे. पहिली बैठक होईल, त्याचं मिनिट येईल, आपण प्रकाशित करू आणि कसं चालायचं, आपण काय करायचं, मेंबर कसं व्हायचं, ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया आहे. ऑनलाईन प्रक्रिया आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. निश्चित तुमचा फायदा होईल, तुमचं भविष्य ह्याच्यात उज्ज्वल आहे. पण तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघून जर तुम्ही केलं सा, तेवढीच लोकं अजेंड्यावरती येतील. तुम्ही म्हणशील ही सगळी सगळी लोकं सगळ्या लोकांना मिळणार का नाही? कोणाला नाही. जो मेंबर होईल त्यालाच मिळणार आणि जो नियमानं चालेल त्यांनाच होणार. नाहीतर नुसतं भाडं भाडं, गुरु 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 और भाडं हा विषयच वेगळा आहे. पण जे जे रिक्षा चालक ह्या कल्याणकारी मंडळात भाग होतील, भाग घेतील, नियमानं चालतील, त्यांना मात्र ह्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. तुम्हाला प्रथम पाचशे रुपये फी भरावी लागेल. हो, भरावीच लागणार आहे मंडळाचे जर तुम्ही हे होणार तर, हे मात्र लक्षात ठेवा. आणि प्रत्येकानं आपापल्या व्य प्र मीटरनं व्यवसाय करा, प्रामाणिकपणे कर करा व्यवसाय. आणि मग मंडळाची नोंदणी चालू झाली की कुणाला दहा पैसे द्यायचे नाहीत, ऑनलाईन प्रक्रिया आहे ही. मग त्या टायमाला अर्ज भरता येतील, तुम्हाला मंडळाच्या माध्यमातून I card दिली जातील आणि मग तुम्हाला वार्षिक वर्गणीही तुम्हाला भरावी लागेल. आणि ज्यांचं ज्यांचं वय साठ वर्ष होईल त्यांना मग महिन्याला काहीतरी थोडीशी पेन्शन मिळणार आहे. मी काय आता आकडा बोलणार नाही, पण निश्चित मिळणार तुम्हाला. तुमचा विश्वास असेल तर much vale mokashi यूट्यूबचं व्हिडिओ ऐकत राहा, काम करत राहा, तर तुम्हाला न्याय मिळणार. हे मात्र कुणीही विसरू नका. लवकरच धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळाची बैठक होणार आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा की जेणेकरून महाराष्ट्राचा रिक्षाचालक एकाच अजेंड्यावरती ऑनलाईनद्वारे हा आला पाहिजे, हे कुणीही विसरू नका. नाहीतर मग ते हे असं म्हणतंय ते तसं म्हणतंय, विषय सोडून द्या सगळे. जे तुम्हाला प्रत्यक्षात ज्याला ज्याला न्याय घ्यायचा आहे त्यानं आपलं काम करायचं आहे आणि पहिली बैठक ही लवकरच होणार आहे. आजच्या बैठकीचे अजेंडे आपण सांगू पुन्हा तुम्हाला. आणि मोठ्या पद्धतीत महाराष्ट्रातील मराठी रिक्षा टॅक्सी चालकांना ह्या मंडळाचा लाभ झाला पाहिजे. कायदे आहेत, नियम आहेत, कागदपत्र लागणार आहेत, ती तुम्ही पूर्तता करू शकशीला आणि त्यातूनच तुम्हाला कुठंतरी न्याय मिळेल. पण गुरु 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 करत बसलासा तुम्हाला कोण विचारणार नाही. एक दिवस तो गुरु तुमची रिक्षा बी ओढून नेणार आणि विकून खाणार आणि कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावरती आणणार आ येणार. पण कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून अकरा बारा योजना राबवल्या जातील, आणखीन तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.